नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, आजचा जो काही आपला पाठ असणार आहे तो 259वा असणार आहे. यामध्ये आपण एप्रिल 2025 या महिन्यातील काही महत्त्वाचे चालू प्रश्न तसेच एक्स्ट्रा माहिती आणि काही महत्त्वाचे करार यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला लाईक देखील करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जो काही जम्मू काश्मीर या ठिकाणी बघा दहशतवादी भ्याड हल्ला करण्यात आला बघा, तर त्यामध्ये अनेक आपल्या भारतीय नागरिकांचा देखील त्यामध्ये मृत्यू झालेला आहे ज्या भ्याड हल्ल्यामध्ये. या अगोदर बघा पुलवामा या ठिकाणी हल्ला करण्यात आला होता. त्यानंतर आता 2025मध्ये जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी बघा दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे आणि यामध्ये जवळपास 28 भारतीय नागरिकांचा बघा मृत्यू झालेला आहे. त्या मरण पावलेल्या भारतीय नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली तसेच बघा प्राण गमावलेल्या कुटुंबियांप्रती माझ्या संवेदना त्यांच्यासोबत असणार आहेत. जो काही भ्याड हल्ला बघा झाला तो अतिशय निंदनीय व यावर काही न बोलण्याचा असा तो बघा भ्याड हल्ला आहे. त्या जो काही भ्याड हल्ला झाला त्यावर आपला भारत हा प्रत्युत्तर देईलच, त्याची आपण वाट पाहणारच आहोत. परंतु आता सध्या आपल्याला व्हिडिओकडे जायचं आहे. पुन्हा एकदा सांगतो, जे काही त्यामध्ये मरण पावलेले आहे बघा आपले भारतीय नागरिक, तर त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. व्हिडिओला सुरुवात करायची आहे. प्रश्न पहिला आहे, त्यासंबंधीच पहिला प्रश्न आहे बघा, जम्मू काश्मीरमधील कोणत्या ठिकाणी दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे? सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलं बघा, तर जम्मू काश्मीरमधील पर्याय क पहलगाम. तर पहलगाम हे जे काही गाव आहे बघा, तर त्या ठिकाणी पाकिस्तानी दहशतवाद्यांकडून बघा हल्ला करण्यात आला आणि त्या हल्ल्यांमध्ये जवळपास 28 भारतीय नागरिकांचा मृत्यू झालेला आहे बघा. 28 भारतीय नागरिक जे पर्यटनासाठी बघा त्या ठिकाणी गेले होते आणि त्यानंतर त्यांना धर्म विचारत बघा त्या ठिकाणी गोळ्या झाडत त्यांचा मृत्यू, त्यांना ठार करण्यात आलेले आहे. कारण काय, तर फक्त धर्म विचारण्यात आलेला आहे. जे काही हिंदू आहेत बघा तर त्यांनाच फक्त तेथे ठार मारण्यात आले, इतर जे काही कोणते धर्मीय असणार आहेत बघा तर त्यांना त्या ठिकाणी मारण्यात आलेले नाही, लक्षात ठेवायचं आहे. तर पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला आहे. हे कोणत्या राज्यातील किंवा केंद्रशासित प्रदेशातील हे गाव आहे? तर जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशातील ते गाव असून जिल्हा जर आपण पाहिलं तर जिल्हा आहे बघा अनंतनाग. अनंतनाग या जिल्ह्यातील ते गाव आहे. यामध्ये 28 जणांचा मृत्यू झाला असून यामध्ये 6 महाराष्ट्रीयन नागरिक आहेत. 28मधील 6 महाराष्ट्रीयन नागरिक आहेत, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. आता जम्मू आणि काश्मीरमधील हे गाव असून जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर उमर अब्दुल्ला हे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाचे मुख्यमंत्री आहेत. यावर महत्त्वाचे पॉईंट्स आपण कव्हर करून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. यावर 100% प्रश्न हा जो काही येणाऱ्या बघा परीक्षा असतात बघा, तर त्यासाठी 100% प्रश्न हा पोलीस भरती किंवा इतर ज्या काही परीक्षा असतात बघा त्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. त्यासाठी जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आपल्याला कव्हर करता येतील तर ते सर्व प्रश्न इथे आपण कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, मी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे बघा, तर ती माहिती ऐकून भरपूर मित्रमंडळी बघा वैतागून जात असतात, परंतु ती काही जेवढी माहिती आपण सांगत असतो बघा तर ती तुमच्या भल्यासाठीच असणार आहे. कारण त्यामुळे काय होतं की आपली त्या पद्धतीची जी काही महत्त्वाची माहिती असते बघा तर त्याची रिव्हिजन होत असते, त्यासाठी आपण ही महत्त्वाची माहिती आपण घेत असतो. प्रश्नाकडे वळूया. जो काही जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेश आहे बघा, तर ते केंद्रशासित प्रदेश केव्हा बनले होते? तर 31 ऑक्टोबर 2019 साली. 31 ऑक्टोबर 2019 साली भारताचे केंद्रशासित प्रदेश बनले होते जम्मू आणि काश्मीर. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा 370 कलम जे काय बघा तर ते रद्द केव्हा करण्यात आले होते असा देखील प्रश्न भरपूर पडलेला आहे. तर 5 ऑगस्ट 2019, 5 ऑगस्ट 2019 साली 370 कलम हे जे काही आहे ते रद्द करण्यात आले होते. विधानसभेच्या जागा आपण पाहिल्या तर 90 जागा आहेत विधानसभेच्या. त्यानंतर जो काही भ्याड हल्ला करण्यात आला त्यानंतर भारताने बघा एक कठोर पावले उचलले आहेत, महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत, ते देखील आपल्याला पाहायचे आहेत. त्यापूर्वी सर्वात महत्त्वाचा जो काही करार होता बघा सिंधू पाणी करार, जो 1960 सालचा आहे बघा, तर तो रद्द करण्यात आलेला आहे. आता हा 1960चा सिंधू पाणी करार कोणता आहे तर या प्रश्नानंतर आपण पाहणार आहोत. त्या अगोदर जे काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले बघा भारताने ते आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. पहिला निर्णय घेतलेला आहे 1960 सालचा सिंधू पाणी किंवा सिंधू जल करार हा रद्द करण्यात आलेला आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे अटारी बॉर्डर ही रद्द करण्यात आलेली आहे. त्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा देखील रद्द करण्यात आलेला आहे. हे कशासाठी निर्णय घेतले आहेत तर भ्याड हल्ला, जे काही दहशतवादी हल्ला करण्यात आला त्यानंतर हे भारताने निर्णय घेतलेले आहेत पाकिस्तानला आपला जो काही हिसका दाखवण्यासाठी. लक्षात ठेवायचं आहे. तीन महत्त्वाचे आपण सांगितले, सिंधू पाणी करार रद्द, अटारी बॉर्डर रद्द, त्यानंतर पाकिस्तानी नागरिकांना भारतीय व्हिसा रद्द. त्यानंतर पुढचं आहे पाकिस्तानी राजकीय अधिकाऱ्यांना बघा एका आठवड्यात आपला भारत देश हा सोडावा लागणार असून तसेच नागरिकांना, पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात, अधिकाऱ्यांना एक आठवड्यात आणि नागरिकांना 48 तासात आपला देश सोडावा लागणार आहे. त्यानंतर भारतातील जे काही पाकिस्तानी उच्चायोग होते बघा, तर ते बंद करण्यात आलेले आहेत व अधिकाऱ्यांना माघारी परतण्याचे निर्देश हे आपल्या भारताकडून देण्यात आलेले आहेत. आता यासंबंधी जे काही महत्त्वाचे व्यक्ती आहेत बघा, जे परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात, ते आपण इथे कव्हर करून घेऊया. अगोदर आपण भारताचे पंतप्रधान पाहूया. पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, गृहमंत्री आहेत अमित शहा, संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंह. या तिन्हीपैकी कोणताही एखादा प्रश्न हा परीक्षेमध्ये आपल्याला पाहावयास मिळतो. जर आपण भारताचे परराष्ट्र मंत्री पाहिले तर भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर, परराष्ट्र सचिव आहेत विक्रम मिस्री. आता पाहूया पाकिस्तान. पाकिस्तानची राजधानी काय आहे? तर बघा, इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे. पाकिस्तानचे मुख्यमंत्री सॉरी पंतप्रधान आहेत शहाबाज शरीफ. पाकिस्तानचे राष्ट्रपती आहेत आसिफ अली जरदारी आणि पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री कोण आहेत? तर ख्वाजा आसिफ हे पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री आहेत. यावर एक महत्त्वाचा टॉपिक हा चर्चेत आलेला आहे, जो बघा 1960चा सिंधू जल करार. आता हा जो काही सिंधू जल करार आहे तर तो तो नक्की काय आहे, यावर काय काय प्रश्न विचारले जाऊ शकतात ते ते आपण इथे कव्हर करून घेऊया. सिंधू जल करार हा 1960मध्ये बघा स्वाक्षरी करण्यात आलेला एक करार आहे, महत्त्वाचा करार आहे. या करारानुसार 6 नद्यांचे पाणी, यामध्ये 80% पाणी हे पाकिस्तानला मिळते तर 20% पाणी हे आपल्या भारताला मिळते. लक्षात ठेवायचं आहे, 6 नद्यांचा यामध्ये समावेश आहे. 6 नद्या, त्या 6 नद्या कोणकोणत्या त्या देखील आपण कव्हर करून घेणार आहोत. त्यामध्ये त्या 6 नद्या आपण इथे कव्हर करून घेऊया. 6 नद्यात बघा बियास नदी, रावी नदी, सतलज नदी, सिंधू नदी, चिनाब नदी आणि झेलम नदी. लक्षात ठेवायचं आहे. 1960मध्ये भारताचे पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान कोण होते? तर जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी बघा त्यावेळी स्वाक्षरी केली होती. लक्षात ठेवायचं आहे, स्वाक्षरी कोणी केली होती? तर भारताचे तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष अयूब खान यांनी त्या करारावर स्वाक्षरी केली होती. मध्यस्थी कोणी केली होती? तर जागतिक बँकेने मध्यस्थी केली होती. त्यानंतर या करारानुसार 6 नद्यांचे पाणी हे विभागण्यात आले होते. पूर्वेकडील नद्यांचे पाणी हे भारत वापरतो. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो बघा, कोणत्या दिशेकडील नद्यांचे पाणी हे भारत वापरतो? तर पूर्वेकडील, आणि पश्चिमेकडील नद्यांचे पाणी हे पाकिस्तान वापरतो. आता पूर्वेकडील 6 नद्यांपैकी पूर्वेकडील 3 नद्या कोणत्या? तर त्या 3 नद्यात बघा बियास, सतलज आणि रावी या 3 नद्यांचे पाणी भारत वापरतो. प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो, खालीलपैकी कोणत्या नदीचे पाणी हा भारत वापरत नाही? तर त्यामध्ये सिंधू, चिनाब आणि झेलम या 3 नद्या आहेत बघा, ज्या नद्यांचे पाणी भारत वापरत नाही या करारानुसार.
पुन्हा एकदा सांगतो, पूर्वेकडील नद्यांचे पाणी भारत वापरतो, त्यामध्ये 3 नद्या आहेत बियास, सतलज, रावी. आणि पश्चिमेकडील नद्यांचं पाणी पाकिस्तान वापरतो, त्यामध्ये आहेत सिंधू, चिनाब आणि झेलम नदी. त्यानंतर भारत आणि पाकिस्तानची सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? तर बघा रॅडक्लिफ रेषा. भारत आणि पाकिस्तान लक्षात ठेवायचा, हा देखील प्रश्न भरपूर परीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर रॅडक्लिफ रेषा ही भारत आणि पाकिस्तान सीमारेषा दर्शवते. हे सर्व आपण प्रश्न का कव्हर करून घेत आहोत बघा, सध्या भारत आणि पाकिस्तान हा महत्त्वाचा टॉपिक सध्या पूर्ण देशात चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यासाठी जेवढे काही महत्त्वाचे प्रश्न आपल्याला कव्हर करून घेता येतील तर ते सर्व आपण कव्हर करून घेत आहोत. सध्या तरी लक्षात काय ठेवायचं आहे तर पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला आहे. पहलगाम हे जम्मू काश्मीर राज्यात केंद्रशासित प्रदेशातील एक गाव आहे जे अनंतनाग जिल्ह्यातील आहे. हल्ला केव्हा करण्यात आला तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर एक रद्द आहेत बघा, दोन करार आहेत बघा, तर ते देखील आपल्याला लक्षात ठेवायचे. ते दोन करार कोणते? तर कराची करार. आता कराची करार हा केव्हा झाला होता? तर 1949 साली कराची करार हा झाला होता. त्यानंतर शिमला करार, शिमला करार हा 1972 साली झाला होता, लक्षात ठेवायचा आहे. आता पाहूया दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न काय आहे तर लिस्बनच्या सिटी की ऑफ ऑनर या पुरस्काराने कोणास सन्मानित करण्यात आले? तर द्रौपदी मुर्मू, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिस्बनच्या सिटी की ऑफ ऑनर या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, Wisden cricketer of the year 2025 खालीलपैकी कोण ठरलेला आहे? तर जगातील सर्वोत्तम क्रिकेटर म्हणून पर्याय अ जसप्रीत बुमराला बघा गौरविण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचं आहे. विजडेनचं आहे बघा, विजडेनचं. तर विजडेनच्या नुसार जसप्रीत बुमराह हा जगातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू ठरलेला आहे. त्यानंतर महिलांमध्ये पाहिलं तर भारताचीच आहे बघा स्मृती मानधना, तर ही वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू ठरलेली आहे, लक्षात ठेवायचं आहे. जर T20मध्ये आपण पाहिलं तर निकोलस पुरन हा वर्षातील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू ठरलेला आहे. निकोलस पुरन हा निकोलस पुरन वेस्ट इंडिज या संघाचा खेळाडू आहे बघा, वेस्ट इंडिज संघाचा खेळाडू. IPLमध्ये सध्या फलंदाजीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे रन्समध्ये.
2025च्या IPLमध्ये सर्वाधिक रन्समध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. साई सुदर्शन हा पहिल्या क्रमांकावर आहे. हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, लक्षात ठेवायचा आहे. Laureus World Sportsman of the Year Award 2025 हा कोणास देण्यात आला? तर पर्याय ब, मोंडो डुप्लांटिस. मोंडो डुप्लांटिस हा जो काही खेळाडू आहे बघा, तर याला Laureus World Sportsman of the Year Award 2025 हा देण्यात आलेला आहे. हा जो काही मोंडो डुप्लांटिस आहे, तर तो अमेरिका या देशाशी संबंधित आहे. अमेरिका देशाशी. कोण आहे? तर पोल वॉल्टर, ज्याला आपण पोल जम्पिंग देखील म्हणतो. आता हे असतं काय पोल जम्पिंग? तर पोलाचा वापर करून जम्पिंग करतात बघा, तर तो हा खेळ आहे जो मोंडो डुप्लांटिस खेळतो आणि हा अमेरिका देशाशी संबंधित आहे. तर याला Laureus World Sportsman of the Year Award 2025 हा देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, कशाशी संबंधित आहे? तर पोल जम्पिंग किंवा पोल वॉल्ट, लक्षात ठेवायचं आहे. Lionel Messi football, Kylian Mbappe football आणि नोवाक जोकोविच टेनिस हे देखील लक्षात ठेवायचे आहेत. पुढचा पाचवा प्रश्न आहे, पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ कोठे करण्यात आला? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये. आपल्या महाराष्ट्रामध्ये पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा या अभियानाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, लिमा येथे आयोजित ISS नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर पर्याय क, 7 पदके जिंकलेली आहेत. या 7 पदकानुसार भारत हा तिसऱ्या क्रमांकावर आहे. कितव्या? तिसऱ्या क्रमांकावर आहे. पदक तालिकेमध्ये भारत तिसऱ्या स्थानावर आहे, लक्षात ठेवायचं आहे. सातवा प्रश्न आहे, देशातील पहिल्या चालक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आपल्या महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी देशातील पहिल्या चालक प्रशिक्षण केंद्राचे उद्घाटन हे करण्यात आलेले आहे. आठवा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे, हा देखील लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न काय आहे? तर वर्ल्ड प्रेस फोटोद्वारा कोणत्या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year Award हा देण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवायचा आहे, पर्याय क, पॅलेस्टाईन किंवा फिलिस्तीन. तर या वर्ल्ड प्रेस फोटोद्वारे पॅलेस्टाईन या देशाच्या फोटोग्राफरला World Press Photo of the Year Award हा देण्यात आलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे. आता जो काही इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा बघा हमला जो काही होता बघा, तर त्यामध्ये इस्रायलच्या हमल्यात दोन्ही हात गमावलेल्या 9 वर्षाच्या महमूद अजॉरची ही प्रतिमा आहे बघा. हा फोटो कोणाचा आहे? तर इस्रायल आणि पॅलेस्टाईन यामध्ये हमल्यात बघा दोन्ही हात गमावलेल्या 9 वर्षाच्या महमूद अजोरची ही प्रतिमा आहे, फोटो आहे, जी बघा World Press Photo of the Year ठरलेले आहे. आता हा फोटो आहे तर तो काढला कोणी आहे? तर तो आहे पत्रकार समर अबू एलॉफ. पत्रकार आहे जी बघा अबू एलॉफ, हिने बघा तो फोटो काढलेला आहे, जो World Press Photo of the Year ठरलेला आहे. लक्षात ठेवायचा आहे. नवा प्रश्न आहे, युनेस्कोने किती स्थळांचा ग्लोबल जिओपार्क नेटवर्कमध्ये समावेश केलेला आहे? तर पर्याय 16. युनेस्कोने 16 स्थळांचा ग्लोबल जिओपार्क नेटवर्कमध्ये समावेश केलेला आहे. 10वा प्रश्न आहे, सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ड्युरो मैकुट. ड्युरो मैकुट यांची सर्बिया देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 11वा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाच्या डायरेक्टरपदी भारताने कोणाचे उमेदवार म्हणून नाव दर्शवलेलं आहे किंवा सांगितलेलं आहे? तर बघा पर्याय ब एम रेवती. एम रेवती हिचे नाव बघा भारताकडून जाहीर करण्यात आलेले आहे आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघाच्या डायरेक्टरपदी. 12वा प्रश्न आहे, कलेग्रर कैविनई टिट्टम ही योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे? तर नावावरूनच कळालं असेल, तामिळनाडू. तामिळनाडू राज्याने कलेग्रर कैविनई टिट्टम ही योजना नुकतंच लॉन्च केलेली आहे. तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण आहेत? एम. के. स्टॅलिन हे तामिळनाडूचे मुख्यमंत्री आहेत. चेन्नई ही तामिळनाडूची राजधानी आहे. 13वा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात भारतातील पहिले प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिएक्टर बनविण्यात येतो आहे? तर ह्याचं योग्य उत्तर देखील असणार आहे तमिळनाडू. याच राज्यामध्ये भारतातील पहिले प्रोटोटाईप फास्ट ब्रीडर रिएक्टर बनविण्यात येत आहे. 14वा प्रश्न आहे, जागतिक पुस्तक दिन किंवा पुस्तक दिवस हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड 23 एप्रिलला जागतिक पुस्तक दिवस हा साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, महिला संवाद अभियान कोणत्या राज्यात सुरू करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब बिहार. बिहार राज्यांमध्ये महिला संवाद अभियान हे सुरू करण्यात आले असून कोणाच्या हस्ते सुरू करण्यात आलेले आहे? तर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्या हस्ते ते सुरू करण्यात आलेले आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, कोणत्या मंत्रालयाने Healthy Liver Education and Alcohol Associated Liver Disease Prevention HEALD हे अभियान सुरू केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड गृह. तर गृह मंत्रालयाने Healthy Liver Education and Alcohol Associated Associated Liver Disease Prevention HEALD हे अभियान नुकतंच सुरू केलेले आहे. कोणत्या मंत्रालयाने? तर गृह मंत्रालयाने. गृहमंत्री कोण आहेत भारताचे? तर अमित शाह. महाराष्ट्राचे कोण आहेत? कमेंटमध्ये सांगायचं. महाराष्ट्राचे गृहमंत्री लक्षात ठेवायचं आहे आणि ते आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर करून घेतलेले आहेत, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळसेवा भरती आहेत बघा, तर त्यासाठी ते आवश्यक असणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर देखील करायचा आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.